मानकापूरच्या डॉल्बीला प्रशासनाचा दणका. डॉल्बी वाजणार नाही तर वाजणार नाहीच. मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांचा डॉल्बी समर्थकांना सज्जड इशारा. डॉल्बी बंदीचे स्वागत करून गावातील ज्येष्ठ नागरिकांनी सदलगा पोलिसांना दिल्या शुभेच्छा. किरकोळ सणाला सुद्धा डॉल्बी वाजवण्याचा प्रकार सर्रास वाढला असून डॉल्बी लावल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना तसेच गरोदर महिलांना तसेच हृदयविकाराने त्रस्त असणाऱ्या अनेक रुग्णांना याचा त्रास होत असतो आणि गावात विनाकारण वातावरण बिघडवलं जातं. एवढेच नव्हे तर शेजारील महाराष्ट्रातील गावातून अनेक हुल्लडबाज लोक येत असतात आणि किरकोळ कारणावरून उलटबाजी करून वातावरण तंग करतात. गावातील शांतता अबाधित राहू दे यासाठी मानकापूर ग्रामपंचायतीने आणि पोलीस प्रशासनाने एकमुखी निर्णय घेऊन डॉल्बी कायमची हद्दपार करणार आहे, असे मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे आणि मानकापुरातील सामाजिक कार्यकर्ते धनंजय उर्फ नाना माळी यांनी आमच्या हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. जे लोक दोन दोन तीन तीन लाख रुपये खर्च करून डॉल्बी आणून वाजवण्याचा प्रयत्न करतात त्यांनी गावच्या विकासासाठी तो पैसा खर्च करावा. गावातील व्यसनाधीनता कमी व्हावी तसेच पारंपरिक वाद्याने सण साजरे करावेत असं सांगितलं. आजच्या मानकापुरातील डॉल्बी बंदीचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. येथून पुढे सुद्धा डॉल्बीला बंदी घालावी अशी ज्येष्ठ नागरिकातून मागणी करण्यात आली. आज डॉल्बी बंदीच्या विरोधात सदलगा पोलीस स्टेशनचे कर्तबगार पोलीस निरीक्षक शिवकुमार बिरादार यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त बजावण्यात आला होता. आज मानकापुरात तणावपूर्ण शांततेत बेंदूर सण साजरा करण्यात आला. या बातमीची लाईव्ह अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर यांनी.
मी सुनील माकाळे, मानकापूर ग्रामपंचायत अध्यक्ष, मानकापूर. आज विशेषतः सांगण्यासारखा एक विशेष भाग म्हणजे की बेंदूर सणानिमित्त काही आपल्या गावातील मंडळांनी डॉल्बी लावण्याचा आग्रह धरले, पण साहेबांसमोर, सदलग्याचे पी एस I Shivakumar Biradar साहेबांसमोर आम्ही काही पंच व मंडळाच्या कार्यकर्त्यांना घेऊन त्यांच्याशी मिटिंग केली. त्यांनी सध्याची परिस्थिती बघता मॉब जास्त होणार, कर्नाटक महाराष्ट्र सीमेलगत तुमचं गाव असल्याकारणानं बेंगलोरमधील घटना ताजी आहे, या सगळ्या घटनेचे पडसाद या कार्यक्रमावर उमटू नयेत व त्याला कुठेतरी गालबोट लागू नये म्हणून त्यांनी रिक्वेस्ट केली होती की बाबा डॉल्बी या वेळेपुरतं बेंद्रापुरतं तुम्ही कॅन्सल करा व प्रशासनाला सहकार्य करा.
पण परवाच आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी गावामध्ये मिटिंग घेऊन ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत सदस्य व मी व सदलगा पोलीस स्टेशनचे P S I Shivakumar Biradar sir व त्यांचे असिस्टंट या सगळ्यांसमक्ष आम्ही परवा मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांसमोर बैठक घेतली. मिटिंगमध्ये जाहीर झालं, त्यांनी देखील सर्वांना अनुमोदन केलं व सर्वांना सांगितले की डॉल्बी नको असल्याचं कारण काय आहे हे सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं. पण ठीक आहे, वातावरण गरम असल्याकारणानं तुम्ही थोडी सबुरीची भूमिका घ्या असं सर्व कार्यकर्त्यांना सांगितले. सर्वानुमते सर्वांनी सांगितले की कुठल्याही प्रकारची डॉल्बी वाजणार नाही. पण काही हुल्लडबाजी तरुणांनी हे सगळं झालं असताना देखील की काही इंस्टाग्रामवरून काही पोस्ट शेअर केल्या. या पोस्ट शेअरमध्ये साहेबांनी आधीच सांगितलं होतं की मला इथं आणून परत तुम्ही बंदोबस्तासाठी लावू नये, मला सहकार्य करा, भविष्यात मी तुम्ही कुठल्याही कार्यक्रमाला शंभर टक्के सहकार्य करतो. या सगळ्या घटना झाल्या असताना देखील काही हुल्लडबाजांमुळं बाबा ठीक आहे, हा परिणाम आता आज गावामध्ये मोठा फौजफाटा येऊन उभा राहिलेला आहे. कुठल्याही प्रकारे कुणाचाही आदेश आला असला तरी आम्ही डॉल्बी लावू देणार नाही आहे व गावाला वेगळं वळण लावू देणार नाही. त्यासाठी मी स्वतः ग्रामपंचायत अध्यक्ष सुनील माकाळे व माझे सर्व सहकारी ग्रामपंचायत अध्यक्ष उपा सदस्य व सदस्यांनी निर्णय घेतला व मी गावामध्ये अनाऊन्स केलेले आहे की बेंदूर सण हा पारंपरिक सण आहे. या सणाला सिस्टीम किंवा डॉल्बी लावून या गोष्टीला कुठल्याही प्रकारचा प्रशासनाला व ग्रामपंचायतीला विरोध दर्शवून गावाचं नाव कुठं खालावरील अशी भू अशी कुठलीही भूमिका घेऊन गावचं नाव खाली येईल या पद्धतीचं कुठलंही कृत्य तुम्ही करू नका व गावाला सहकार्य करण्यासाठी पारंपरिक पद्धतीने देशी पद्धतीने तुम्ही बेंदूर सण साजरा करावा. बेंद्राच्या निमित्ताने कुठल्याही प्रकारचं गालबोट लागू नये. आज या काही एवढा मोठा फौजफाटा आला हे गावाला शोभण्यासारखा प्रकार नाही आहे. गावच्या हिशोबाने बघितलं तर हा चुकीचा आहे की बाबा कुणाच तर जुन्या माणसांचं किंवा प्रशासनाचं किंवा ग्रामपंचायतीचं कुठं तर ऐकून या सगळ्या गोष्टी निर्णय होत असतात. आम्ही आहे गावामध्ये कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त म्हणून साहेबांनी पूर्ण चोख बंदोबस्त लावलेला आहे. त्यासाठी मी अजून पण गावकऱ्यांना सांगितलोय की बाबा कुठल्याही प्रकारची हुल्लडबाजी व कोणीही हुमदांडगाव बनावे ना कुठल्याही सिस्टीम लावायचा प्रयत्न करू नये, अन्यथा त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होईल असं साहेबांनी खोचून सांगितलेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा या सगळ्या गोष्टीचा विचार करता आपण शांततेत बेंदूर सण साजरा करावा मी गावकऱ्यांना सर्वांना विनंती करून सांगितलेलं आहे. मी इथंच थांबतो. धन्यवाद. बेंदूर सणाच्या सर्व गावकऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ते चोख बंदोबस्त ठेवल्याबद्दल सदलगा पोलीस स्टेशनचे P S I Biradar sir यांचे मी ग्रामपंचायती प्रशासनाकडून सर्वांच्याकडून मी त्यांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो.
मानकापूरमध्ये काही युवक मंडळाने डॉल्बीच्या स्वरूपामध्ये पोलीस स्टेशनकडे पोलीस स्टेशनला परमिशन मागितलं आणि सदलगा पोलीस स्टेशनचे पी एस I Biradar साहेब यांनी की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं अशा प्रकारचं वातावरण अ, डॉल्बीला मिळणार नाही, तुम्हाला परमिशन मिळणार नाही. आणि त्या पद्धती मानकापुरामध्ये जे काय आता बंदोबस्त ठेवला आहे, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये आणि जे काय युवक वर्गाने जे काय हे डॉल्बी इतर काही जे काय चैनीच्या ज्या गोष्टी ज्या चालू केल्या त्या बंद कराव्यात आणि गावामध्ये एखादा अ, स्वच्छ ग्राम अभियान राबवावं, मोठ चांगल्या चांगल्या लोकांचं ब- वक्तृत्व आणून इथं लोकांना ऐकवावं. आज समाजामध्ये तरुण तरुणांची प- परिस्थिती बिकट झाली आहे, त्या बाबतीमध्ये काहीतरी प्रबोधन करावं आणि गाव आपला चांगला सुजलाम सुफलाम करून चांगल्या पद्धतीचं गावामध्ये वातावरण तयार करावं. अशा पद्धतीचे पद्धतीचं वातावरण तयार व्हावं गावामध्ये. आणि युवकांनी एक महत्त्वाचं लक्षात ठेवा की असा अनुचित प- हे डॉल्बीवर असे पैसे अ, खर्च करण्यापेक्षा गोरगरिबांची शाळेला मुलं आहेत, हायस्कूलला मुलं आहेत, त्यांच्यासाठी काही खर्च करावं. गायन स्पर्धा ठेवाव्यात गावामध्ये, वक्तृत्व स्पर्धा ठेवाव्यात आणि त्यातून समाजाला काहीतरी एक मार्गदर्शन चांगल्या पद्धतीचं होईल अशा प्रकारचं वातावरण मानकापूर तयार करावं तयार करावं. आणि सदलगा पोलीस स्टेशनचे पी एस I Biradar साहेबांचे का चांगला बंदोबस्त ठेवला त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल सुद्धा मी पोलीस स्टेशनचा आभार मानतो. आणि अशा प्रकारचं गढूळ वातावरण मानकापूर घडू नये एवढीच मी सगळ्या गावकऱ्यांना आणि युवक मंडळांना मी माझी एक नम्र कळकळीची विनंती करतो. जय कर्नाटक, जय हिंद, जय जय भारत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.